हॅलो, बोला ना अक्षयजी.
हॅलो, काय करत आहे?
नाही बा, बसलेली आहे.
आला होता का माझ्या बाबाचा फोन?
हो, केला होता ना, बाबांना फोन केला होता.
सांगितलं का बाबांना की कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणून पोराले टेन्शन नका घेऊ लग्न गिग्नाचं, असं म्हटलं का बाबांना?
हो, बाबांना म्हटलं असं म्हणे की पोराला जास्त तामझाम नाही आवडत म्हणे, तर पोराला कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणे, तर विचारा सांगा म्हणे तुम्ही, हां काय करायचं तर. तर मग बाबा म्हणे मग पोरीला विचारून सांगतो म्हणे. तर मी ना सांगितलं बाबाले की मला मी तयार आहे म्हटलं कोर्ट मॅरेज करण्यात नाही, मला जास्त तामझाम आवडत नाही. तर मग आता बाबा राजी झाले ना.
हो का?
तर बाबा नाहीच म्हणे, आमची एकोणती एक पोरगी आहे म्हणे. नाही म्हणे बाप्पा, आम्ही कोर्ट मॅरेज नाही करत म्हणे, आम्हाला थाटामाटात लग्न करायचं आहे म्हणे आई म्हणे. हां, पण कसं बसं मी ना ताईला समजवलं बाप्पा, समजवलं मी ना, ऐकायला तयारच नव्हते.
हो का? आता झाले ना, तयार झाले ना?
हो, तयार आहेत आई बाबा तयार आहेत.
माझ्या घरी बी तीच कंडिशन होती. बाबा तर काही एवढं जास्त रिॲक्ट नव्हतं केलं बाबांना, पण आई तर नाहीच म्हणे. आई म्हणे गावातले लोक काय म्हणतील म्हणे असं आणि तसं. हां, आई म्हणे एकोणता एक पोरगा आहे म्हणे आणि कोर्ट मॅरेज करतं का नाही बापा. हां, आई खूप बोलत होती, पण कसंही शांता मोठी आईनं समजून सांगितलं आईले. शांता मोठी आई म्हणे म्हणे की करू दे म्हणे पोराला कोर्ट मॅरेज आणि रिसेप्शन चांगलं देशील म्हणे, मोठं मस्त रिसेप्शन देशील म्हणे, चांगलं कोर्ट मॅरेज करते तर करू दे म्हणे, अशी म्हणे. मग शांता मोठी आई, तर मग आईनं ऐकलं.
कोण तुमची मोठी आईच ना? मला पाहायला आल्या होत्या त्या?
हो हो, त्याच त्या.
बरं, मला खूप चांगला स्वभाव वाटला पण त्याचा. हां, तुम्हाला खराब वाटेन पण तुमच्या आईपेक्षा बी चांगला मला ताईचा स्वभाव वाटला.
नाही नाही, माईचा बी स्वभाव लय चांगला आहे. तू येशील ना तुला माहीत पडेल. माईचा बी लय चांगला स्वभाव आहे, लय चांगला स्वभावाची आहे माझी आई.
मी असं नाही म्हणत आहे की तुमच्या आईचा स्वभाव नाही आहे चांगला, पण ताईचा स्वभाव मला जास्त चांगला वाटला.
घरात येशील ना तर तुला माहीत पडेल माईचा स्वभाव. माईचा स्वभाव लय चांगला आहे.
हो, तुमच्या आईचा पण स्वभाव खूप चांगला आहे. काय तर मग आता
कुठं नाही हो, घरीच आहो. मी काय म्हणून राहिलो होतो, मला तू एक कागदपत्र देशील ना, जसं तुझे आधार कार्ड झालं हे ते, हां थोडंसं मला तुझे कागदपत्र लागतील, तू कागदपत्र देशील मला.
काय बाप्पा कागदपत्र काय नाही?
अरे आपण कोर्ट मॅरेज करत आहो ना, तर आपल्याला कागदपत्र लागतील नाही का, म्हणून म्हटलं कागदपत्र काढून ठेव.
बरं ठीक आहे, तुम्ही मला सांगा कोणते कोणते कागदपत्र लागते, मी तुम्हाला देऊन देईन.
बरं बरं ठीक आहे.
बाई कंचन, फोनवर बोलत आहे का तू? हो आई, फोनवर बोलत आहो. काही काम होतं का? नाही नाही हो, काही काम नव्हतं. मी काय म्हणत होती, मी गावात नाही चालली, मला थोडं काम आहे, तर तू एकटीच आहे घरी, घराचं ध्यान देशील आणि कुठं जाशील नको. बारी ना घर खुल्लं सोडूनच चालली गेली होती, म्हणून म्हटलं आता कुठं जाशील नको मी येईपर्यंत, मला थोडं काम आहे काकूच्या घरी. मी जाऊन येतो. हां, मी येईपर्यंत जाऊ नको कुठं. बरं बरं आई, मी कुठं जाणार, मला काही काम नाही आहे बाहेर, मी काही जात नाही, मी घरीच आहो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मग चालली मी. हां, भूक लागली तर जेवण करून घेशील, माझी वाट नको पाहिजे, मला उशीर गिशीर झाला तर तू जेवण करून घेशील, नाही तर माझी वाट पाहत बसशील, आई येईन मग जेवण करीन. हां, भूक लागली तर जेवण करून घेशील, स्वयंपाक बनवेला. हो काही भाजी कायची बनवली तर? नाही नाही बाई, मुगाच्या वड्या आहे, हां भाकर आहे आणि हिरव्या मिरच्याचा ठेसा बी आहे. हां, जर भाजी गोड नाही लागली तर हिरव्या मिरच्याचा ठेसाही आहे, थोडंसं लोणचं घेऊन घेशील आणि जेवण घेशील. नाही मला वड्याची भाजी आवडते ना. बरं बरं ठीक आहे, जेवण करून घेशील, मला उशीर झाला तर नाही वाट नको पाहिजे ना. हो आई ठीक आहे ठीक आहे, चल येतो मी. आणि दरवाजा गेरवाचा पाहिजे बरोबर लावशील, नाही तर काही घुशीन अंदर. हां हो आई ठीक आहे.
कोण आहे? आई आहे का?
आई आहे, आई बाहेर चालली म्हणे, तर सांगत होती मला कुठं जाशील नको.
ठीक आहे ठीक आहे.
तर येतो तर मग मी. हं? ठीक आहे. मी काय म्हणत होती, आता कोर्ट मॅरेजच करत आहो आपण, तर मग लवकर आटपून घ्या म्हटलं लग्न. हां
पा तुला तर माहून जास्त काही झाली लग्नाची.
नाही नाही वा, तर असं काही नाही आहे, काही बोलत राहता.
मी काही बोलतो
मला काही काही नाही आहे, एक वर्षानं करू मग लग्न, ठीक आहे?
नाही बापा, एक वर्षानं नाही नाही. हो हो आई, आलो आलो.
काय झालं?
काही नाही, थोडं काम आहे आईले तर आई आवाज येत आहे. चल मी फोन ठेवतो मग. हा.
हो हो, ठेवा ठेवा फोन.
मी काय म्हणून राहिलो, जेवण करून घेशील? आई म्हणत होती ना वाट नको पाहिजे, जेवण करून घेशील, भूक लागली तर जेवण करून घेशील ना?
हो ना बाप्पा, हो ना, किती चिंता करता माईवाली, तुम्ही बी जेवण करून घेसान.
माय काय, मी करतो जेवण.
हो हो ठीक आहे, आई आवाज देऊ राहिली ना तुम्हाला, ठेवा फोन. <laughs>
हो ठीक आहे ठीक आहे, बाय.
Bye bye. खरंच अक्षयजी बी ना खूपच चिंता करतात नाही, खूपच चिंता करतात, खूप परवा आहे त्याला माईवाली. मी तर खूप भाग्यशाली आहो की मला असा नवरा भेटत आहे. हां, किती अंडरस्टँडिंग आहे, किती माया ऐकते, हां मजबुरी समजते, खूप चांगला पोरगा आहे. हां, बरंच झालं मायांच्यासोबत लग्न होत आहे, खूप भाग्यशाली आहो मी खरंच. जसा पोरगा मी स्वप्नात नव्हता सोचला तसा पोरगा मला भेटला. खरं असा नवरा भेटायला भाग्य लागते म्हटलं, भाग्य लागते. टलक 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 टलक. आता माय बाई फोन काऊन नाही उचलू राहिले आदित्यजी? टलक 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 टलक. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या व्यस्त आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. आता माय बाई बिझी बिझी बिझी, एक घंट्यापासून फोन बिझी उराला आहे आदित्यजीचा. हां, कोणासंग बोलू राहिले काय माहीत बापा. काही फोन केला ना त्याचा बिझीच येते फोन, बिझीच येते. आता फोनच नाही करत, नाही नाहीच करत फोन. कोणासंग बोलू राहिले काय जुनं बापा. एक बार करून पाहतो. टलक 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 टलक. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. आता माय बाई आता बिझी सिवराला फोन. फोन बिझी आहे त्याचा, मी नाही करत फोन त्याला, मी नाही करत आता. कधी मी फोन करतो फोन बिझी, कधी फोन करतो तर फोन बिझी. हां, कोणासंग बोलते काय माहिती. हां, त्याचा फोन आला तर माझा फोन बिझी असते का? त्याचा कसा काय फोन बिझी असते? कधी फोन बिझीच असते लगे. फोन बिझी बी असेल पण माहीत पडते ना आपल्या होणाऱ्या बायकोचा फोन येऊ राहिला तर माझा फोन उचलायला नाही पाहिजे का ताईनं? मी नाही लावत आता फोन त्याला, नाही लावत बिलकुल फोन. फोन आला तरी उचलीन नाही मी, मी नाही उचलत आता त्याचा फोन, मला राग येते. कधी पाहिलं तर फोन बिझी, कधी पाहिलं तर फोन बिझी. हां, कोणासंग बोलते काय माहिती. रोहिणी चला स्वयंपाक झाला, जेवण करायला चला. मी नाही करत वहिनी जेवण, माय मूड नाही जेवायचं, मूड खराब झालं माय, मी नाही जेवण करत. आता माय बाई काऊन तुमचं मूड ऑफ झालं? कायचा राग आला तुम्हाला? आता तर चांगलं होतं बाप्पा, गाणे गिणे म्हणून राहिल्या होत्या, खुश होता एकदम. आणि आता काय झालं बाप्पा तुम्हाला? आणि तसंही किती राग आलेला असला ना तो जेवणावर राग नसते काढा लागत, जेवणावर नसते काढा लागत राग. चला ताट वाढायला आहे, जेवण करून घ्या. नाही नाही वहिनी मला भूक नाही, मी नाही करत जेवण. ऐकत नाही का तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना किती राग आला असला तर जेवणावर राग नाही काढायचा म्हणून. हां, जेवण करून घ्यायचं. काऊन राग आला तुम्हाला सांगा, काऊन राग आला? आदित्यजीले किती वेळचा फोन करू राहिली मी. हां, फोन बिझीच आहे त्याचा, बिझीच आहे, बिझीच आहे. हां, त्याला माहीत आहे ना की आपल्या होणाऱ्या बायकोचा फोन येऊ राहिला, किती बिझी असला तर माहीत पडते ना की कोणाचा फोन येऊ राहिला म्हणून, तर माझा फोन उचलायला नाही पाहिजे का ताईना? हां, मी त्याच्यासाठी जरुरी नाही हो का? कोणासंग बोलत आहे काय माहिती एवढं फोनवर? अरे रोहिणी, हा कामाधंद्याचा माणूस आहे, ऑफिसमधून फोन आलेला असेल कोणाचा, अर्जंट फोन असेल, मित्र असेल, कोणी असेल. हां, कामाधंद्याच्या माणसाला फोन चालूच राहतात म्हणून फोन येत असेल. एवढं का वहिनी? हां, एवढं बोलते कोणी असेल कोणाचा फोन? हां, काही कामाचा असेल, अर्जंट बोलणं चालू असेल. हमेशाच हमेशाच तसा फोन बिझी येते. आता मी नाही उचलत त्याचा फोन, मी नाही उचलत, त्याला माहीत पडलं पाहिजे की रोहिणी राग येते म्हणून. <laughs> अजून लग्नही नाही झालं तर झाली का तुमची नोकझोक चालू? आणि जाऊ द्या जाऊ द्या, काही गोष्टीवर काही एवढं ध्यान नका देऊ, उचलतील फोन. जेवण करून घ्या, जेवणावर राग नसतात काढत.
आता नाही तर मग उचलतीन फोन, काय त्याच्यात नाही. पण आता मी नाही उचलीन ना फोन, मी नाही उचलीन त्याचा फोन. बरं बरं बाप्पा ठीक आहे, नका उचल सांग. जेवायला चालता आता? चला वहिनी, आता तुम्ही म्हणता ना की राग जेवणावर नाही काढा लागत, चला जेवण करून घेतो, 2 पोळ्या शिल्लक खातो मी. हां मी काय टेन्शन घेऊ. हे झाली ना गोष्ट, राग आलेला असला ना 2 पोळ्या शिल्लक खायच्या, पण उपाशी नाही राहायचं, उपाशी नाही राहायचं कधी, आणि जेवणावर राग तर बिलकुल नाही काढायचा. बरं ठीक आहे वहिनी, चला मग आता चला, सगळेजण जेवायची वाट पाहत आहे तुमच्यासाठी, चला. हो वहिनी चला, मी आदित्य जिले तुम्ही पाहून घेईन आता येईल मी बरोबर. ठीक आहे बाप्पा पाहून घे सांग, चला. नाही बाई आताच तर लग्न पक्क झालं बाप्पा, पण आता याचे भांडणे चालू झाले का? पण फोन कोण बिझी येत आहे? काय माहिती कोण फोन बिझी येत आहे, तर उचलायला पाहिजे ना रोहिणी ताईचा फोन बिझी कोण येत आहे काय माहिती. कामाधंद्याची माणसं असतात, चालूच राहतात फोन, काय त्याच्यात नाही एवढा शक नाही करायला लागत. मी फालतूच्या फालतू विचार करत राहतो. वहिनी चला ना. हो आली आली चला. मला काय माहीत होतं आई मामी अशी आहे म्हणून, मला काय माहीत होतं माय? काय हो माय बाई, मला माहीत नाही म्हणतं, तुला माहीत नाही का तुम्ही मामी कशी आहे तर, कोण्या रंगाची बाई आहे ते माहीत नाही का तुला? हां आम्हाला चांगल्यानं माहीत आहे कोणत्या रंगाची बाई आहे तर. मी तर तिची गोष्टच कानावर घेत नाही म्हटलं, हां मला आवडतच नाही तिची गोष्ट. माय मॅ म्हटलं त्याच गावाचा पोरगा आहे, हां चांगली चुंगली पोरगी आहे बाप्पा, हां पोरगा काही व्यसन गिसन असलं पोराले, हां तर पोरीची जिंदगी खराब नाही झाली पाहिजे, मला असं वाटलं होतं माय बाई. मी ना साध्या मनानं विचारलं बाई बी मामीले, मला काय माहीत माय बाई त्याची दुश्मनी आहे आणि मामी दुश्मनी इथं काढीन म्हणून. हां जेव्हा मामीनं म्हटलं ना की मा पोरासंग म्हणे पक्क करून दे म्हणे त्या पोरीचं, तेव्हा माया माथा थोडासा ठणकला होता. पण कसं मी म्हटलं बाई असंच म्हटलं असेल, मी काही एवढ्या गोष्टीवर ध्यान नाही दिलं. पण मला काय माहीत माय बाई मामी खोटी बोलीन म्हणून, खोटी बोलू राहिली, हां त्याची दुश्मनी काढू राहिली म्हणून बाप्पा, मला काय माहीत होतं. अव तशीच आहे ते, तशीच आहे, माहीत आहे मला. मी तिच्या घरी काऊन नाही जात? हां मी नसतो जात त्याच्या घरी, मला तिचा स्वभावच नाही आवडत ना, आवडत नाही मला. एक नंबरची खोटाडी बाई आहे म्हटलं, एक नंबरची. तिच्या का गोष्टीला चव आहे नाही बाई, तिच्या गोष्टी काय ऐका लागतात का? हां तू तर पागल आहे, तिची गोष्ट ऐकत बसली होती, काही धडाची बाई नाही येते सुधाना साधाची. पण मला वाटलं माय बाई हां कोणी लेकबाईच्या बाऱ्यात चांगलं सोचत असेल म्हटलं, ते काय कोणाचं खराब सोचीन असा विचार करत होती मी. तुला सांगू का बाई, लोक दुश्मन आहे ना या लग्न कार्यामध्येच काढतात म्हटलं. हां सोयरी का तोडतात, हां दुश्मन आहे आपला तोडा सोयरीक, हां अशा लग्न कार्यामध्येच दुश्मन्या काढत असतात म्हटलं लोक. मला काय माहिती माय, मी साध्या मनाने विचारलं. ते तरी बरं शांताबाई आली होती, हां तिची दोस्ती नाही म्हणते कोणती, ते आली होती म्हणते, हां त्यानं असलीयत सांगितली म्हणून आपल्याला माहीत झाली बाई ना. हां नाही तर आपल्याला काय माहीत होतं, काय माहीत होतं आपल्याला? तुटलीच होती ना सोयरी, जाने अंजाने कोणाच्या लेक बाईचं आपल्याच्यानं खराब झालं होतं का नाही, होतं का नाही खरं सांग. तू चांगलं करायला गेली पण खराब उराल का नाही? हो आई, पण मामी किती बदमाश म्हणा. हो दे ना, तिच्या कर्माचे फळ तिला भेटले, भेटले तिच्या कर्माचे फळ तिले. काय काय तिची बेलण्यानं पिटाई केली शांताबाईनं, हां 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 काय सांगू तिले, कडाकड कडाकड बेलने मारले म्हटलं. हां काय बेलण्यानं पिटाई केली बाई शांताबाईनं, मजाच आली एकदम. हो का बाई? मग नाही तर काय, दवाखान्यात भरती करून दिलं होतं शांताबाईनं. हां गेली होती मग मी तिला पाहिले असंच टाकून टाकायले, म्हटलं माय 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 लय मारलं व म्हटलं तुले, हां लय मारलं म्हटलं सविता माय पाय व माय, मी बी असं म्हटलं. हां बयाच, पण मला माहीत होतं ना हां हिच्या कर्माचे फळ हे भोगत आहे म्हणून मला तर मजाच आली होती. हां चांगलं केलं तर शांताबाईनं तिची पिटाई केली तर. एक तो मा भाऊ तोही बायकोच्या शिकून आहे ना, हां बायकोचंच ऐकते. मी तर म्हणत होती की त्याची पिटाई करायला पाहिजे होती, 10-12 बेलने त्यालाही ठोकायला पाहिजे होते म्हटलं. हां पण मी नव्हती तिथं, मी असती ना तर त्यालाही ठोकलं असतं बेलण्या बेलण्यानं. हो का बाई, मामीची पिटाई झाली का मग? पिटाई म्हणजे चांगलीच पिटाई झाली बेलण्या बेलण्यानं, पुऱ्या गावातल्या बायांना ठोकलं म्हणते, पुऱ्या बाईला परेशान करते गावातल्या. माय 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 मला माहीतच नव्हतं एवढी आहे म्हणून. तुला काय वळखलं तिले? मी चांगल्यानं ओळखलं तिले, मला माहिती आहे ते कशी आहे तर.
माय बे बरंच झालं अंगणात नाही भेटली. आता हिला सांगतो नाही खबर, काय माहिती तिला माहीत आहे का काय तर. लय पट्टे नाही यायचं. हां माहीत असेल नाही तर. हां माहीत आहे का नाही काय माहिती, तरी विचारून पाहतो. हे आली बाई सुमित्राबाई, खबरीबाई आहे ही, खबरीला आलाय म्हटलं आमच्या गावातले. आता काय माहीत कोणती खबर आणली तर. या बाईले बी मायला डोकं आउट झालं बापा, लय पागल झाला माझा दिमाग. हां येऊन जाऊन चुकल्याच करते बाई बायाच्या गावातल्या बायाच्या माझं. आता मनाही नाही वाटत काही, हां बोलाही नाही वाटत. निरा मी परेशान झाली या बाईले. आता कोणाची चुगली आणली आणि कोणाची नाही करायला. कोण आहे हो माय, पाहू देतो जरा. हे सुमित्राबाई आहे. माय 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 बरंच झालं तू भेटली मला अंगणातच बसून. हां बोला ना सुमित्राबाई, काय म्हणून राहिल्या त्या, आज कोणती खबर आहे? हो आज अशी खबर आहे, हां तू ऐकशील ना तर पागलच होशील म्हटलं. माय बाई अशी कोणती खबर आहे? हे आहे का खबरी? कोण आई आलेली आहे का? हो माझी आई आलेली आहे. नमस्कार करतो आजी. आता माय बाई मला आजी म्हणून राहिली आहे. हां मा वयाची दिसते मला, मला आजी म्हणून राहिली. नमस्कार बाई नमस्कार. हां बोला सुमित्राबाई, काय काय न्यूज काय होती? हो ते आपली कंचन नाही का कंचन? कंचनचं काय झालं आता? हो तिची माय पैसा वाचवासाठी, हां पैसा खर्च नाही झाला पाहिजे म्हणून कोर्ट मॅरेज करू राहिली माय. कोर्ट मॅरेज तिची एकूण त्यात पोरीची कोर्ट मॅरेज करू राहिली. सांग लाज वाटते का तिले? कुठं घेऊन जाईन एवढा सारा पैसा? हां फक्त पैसा वाचवासाठी कोर्ट मॅरेज करू राहिली तिच्या पोरीची ते. आता माहिती कोर्ट मॅरेज करू राहिली, सांगितलं होतं नाही मला गोकुळाबाईनं, काही नाही सांगितलं असं. काय सांगीन ते, लाज नाही वाटेन तिला सांगायची? लोक म्हणतील नाही एकूण ते एक पोरगी आहे आणि कोर्ट मॅरेज करू राहिले का बाप्पा, हां पैसा वाचू राहिले का असं तसं बोलतील नाही का लोक? हां त्या शर्मीच्या कारणानं कोणाला सांगू नाही राहिले ते. हां गुपचूप आपल्या पोरीची कोर्ट मॅरेज करून देऊ राहिली. तुम्हाला कसं माहीत, तुम्हाला कोण सांगितली गोष्ट? मला तर काही माहीत नाही, माझ्या घरच्याही नाही काही सांगितलं नाही अजून. अव काय सांगतील ते, काही सांगत नाहीत ते. हां पैसे वाचासाठी करू राहिली. मी ना मा पोरीचं लग्न कसं केलं तुला माहीत आहे ना? पुरं गाव जेवायला होतं म्हटलं, पुऱ्या गावानं म्हटलं बाप रे बाप लग्न केलं म्हणते तर सुमित्राबाईनं म्हणते, हां तिच्या पोरीचं लग्न केलं म्हणते आनंदीचं. का लग्न केलं म्हणे माय? हां मग म्हटलं आजूबाजूचे 7 गाव मा पोरीचं लग्न आठवण ठेवतील असं लग्न केलं म्हटलं मी ना. आणि आम्ही गरीब नव्हतं का, गरिबीतून गरिबी. हां मी ना काय लग्न केलं मा पोरीचं. हां आणि ते पाय कोर्ट मॅरेज करतो म्हणते. ए चिंगूस आहे ना माय, चिंगूस आहे ना, पैसा नाही मोडून जीवाले ते रडू अशी गत आहे त्याची. हो बाई काय झालं कोर्ट मॅरेज करते तर चांगलंच आहे ना? हां चांगलंच आहे कोर्ट मॅरेज बी. नशीन पैसा द्यायचा जवळ. हां पोरावाले काही प्रॉब्लेम नाही आहे, पोरीले काही प्रॉब्लेम नाही आहे, तिच्या मायबापाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुला कोणता प्रॉब्लेम उरायला? असं नाही आजी, तुम्हाला नाही समजत. कसं गावात नाही राहा लागते तर गावातले लोक मग नाव नाही ठेवतील का? हां कमसे कम जगाच्या लाजीन तर करायला पाहिजे होतं माय. छोटं मोठं कसं बी, हां जास्त माय एवढं नको करू म्हणा, जसं मी मा पोरीचं केलं तर तसं नको करू. कसं छोटं मोठं तर लग्न करते म्हणा माय, अंगणात मी मांडव गिंडव टाकून. चांगलं आहे हो माय, चांगलं आहे कोर्ट मॅरेज बी चांगलं आहे. मला तर आवडते बापा एवढा उन्हा तानाचं. हां बरं आहे ते कोर्ट मॅरेज, मला तर तेच आवडते. नाही हां नाही आजी तुम्हाला माहीत नाही, करावं लागत असते. कसं लोक नाव ठेवतात नाही तर कोणी नाव नाही ठेवत हो माय, तुझ्यासारखे लोक नाव ठेवतात फक्त. हां कोण नाव नसते ठेवत. आता माय बाई सुमित्रा का घरी गेलीस नाही का बाप्पा अजून? हो पैसा आहे ना त्याच्याजवळ, लागेल तेवढा पैसा आहे, पण एकूण ती एक पोरगी आहे तरी कोर्ट मॅरेज करू राहिली म्हटलं. चिंगूस आहेत ना ते, चिंगूस आहेत ना, त्याला पैसा मोडावा नाही वाटत. हां त्यानं पोरीच्या लग्नासाठी जो पैसा जमा केला ना तर स्वतःच खर्च करायचा विचार आहे त्याचा, काही जीव नाही आहे पोरीत नाही. हां करा लागते बाई, करा लागते लग्न पोरीचं, म्हणून लग्न करू राहिले. तसंच तर कोणता सोयरा येऊन होता राहिला पोरीले. हां ते पैसा पैसा नाही मोडा वाटत ना पैसा. हां मस्त पैसा दाबून ठेवला तिनं आणि आता पोरीची कोर्ट मॅरेज करू राहिली.
आमच्यासारखं मन असते का माय? हां, आम्ही कर्जबाजारी झालो पण आम्ही आमच्या पोरीचं लग्न केलं बा माय बाई. हां, चांगल्यानं. हां, किती चांगल्यानं लग्न केलं तुला माहीत आहे. हां सर, पुरं गाव आठवून ठेवीन म्हटलं पोरीचं लग्न, असं लग्न केलं म्हटलं. लोक अजून बी नाव काढतात म्हटलं, म्हणतात मी कुठे गेलो तर बाई काय तुम्ही ना आनंदीचं लग्न केलं म्हणते माय, काय तुम्ही ना आनंदीचं लग्न केलं, काय भाजी झाली होती लग्नातली, काय पोया झाल्या होत्या. हां, असे नाव काढतात म्हटलं लोक. काय हो सुमित्रे, हां काय काय म्हणू राहिली? हां, मग पोरी रिश्ते नाही आहेत, आम्ही आम्हाला पैसा दाबाचा आहे आणि कोर्ट मॅरेज करू आलो आणि असं करू आलो आणि तसं करू आलो. आम्ही कोर्ट मॅरेज करू आलो आमच्या पोरीचं, तुया कोण पोटात दुखत आहे? माय माय माय, हिनं ऐकलं वाटते सर, सर ऐकलं हिनं. हो सर ऐकलं मी ना, सर ऐकलं. आणि काय म्हणून ती, मा पोरीचं लग्न मी ना कसं केलं माहीत आहे तुझ्या पोरीचं लग्न कसं केलं तू ना माहीत आहे मला. ज्याला माहीत नाही ना त्याला सांग तू, मला नको सांगू. हां, मला नको सांगू तू. तू जर असलीयत मी खोलायला लागली ना तर पाय तू. हां का बा मा पोरीचं लग्न केलं मी ना म्हणते, मा पोरीचं लग्न केलं काऊन ते जवायानं पैसा नव्हता दिला लग्नाले? हां, जवायापासून पैसा घेऊन तर तुला लग्न केलं त्या पोरीचं. आम्ही तरी आमच्या जवायापासून पैसा नाही घेऊन आलो, तुमच्या जवायाच्यापासून पैसा घेतला होता. जवाई चांगला पैशावाला भेटला, त्यानं पैसा दिला आणि तू तेव्हा तू लग्न केलं. हे सांगितलं तुला लोकायले, हे सांगितलं का? माय बाई व हिला कसं काय माहीत झालं बाप्पा माझ्या जवायानं पैसा दिला होता म्हणून? हा पाय माया म्हणतात तर तू बोलूच नको. आणि माया पोरीला तर बिलकुल तुला बोलायचं नाही. लय वेळा ऐकलं मी तुझ्या तोंडातून, पोरीले रिश्ते नव्हते येत, पोरीले सोयरा नव्हता येत, पोरीला सोयरा नव्हता येत. हां, पोरीचं लग्न नाही करू आले म्हणते, पोरीचं लग्न नाही करू आले. माहीत नाही का तुले आम्ही आमच्या पोरीचं काऊन नाही लग्न करू राहिलं? तर तुला माहीत आहे का आम्हा पोरीले सोयरी येऊ राहिले का नव्हते येऊ राहिले तर? हां, आम्हाला यंदा आमच्या पोरीचं लग्न नव्हतं करायचं, पण तुझ्यासारख्या लोकांच्या ना हां आम्हाला लग्न करावं लागतं आमच्या पोरीचं यंदा. आमच्या पैसा नाही आहे, तुला माहीत नाही का कंचनच्या बापाला किती पैसा लागून गेला? हां, माहीत नाही का तुले? हाय, आमची जशी हैफियत आहे, जशी आमची अवकात आहे तसं आम्ही लग्न करू राहिलो. हां, तू अवकात होती बाई जवायला पैसे मागणं आणि मोठं लग्न करणं. आमची एवढी हिंमत नाही आहे, आम्ही जवायपासून पैसा घेत नाही, आम्ही एक रुपया बी जवायपासून घेत नाही, आम्ही ना घेत बाई. हां, आणि आमची जशी हैफियत आहे तसं आम्ही लग्न करू. हां, आम्ही सत्यनारायणच्या दिवशी जेवढ्या लोकायला एटायत नाही जेवण देणं होईल तेवढ्या लोकायला बोलू, आमच्या परीनं आम्ही आमचं करू. हां, तू या पाय तू, हां तू याच घरात नाही अंधार आणि दुसऱ्याचा अंधार चालली पाहाले. पहिले स्वतःमध्ये झाकून पाय ना तू कशी आहे तर लोकायला नाव ठेवतं. हां, मोठी नाव ठेवली. मी काही म्हणत नाही, याचा अर्थ हा नाही की मला बोलता नाही येत. मला तुझ्यासारख्या बायाच्या नांदी नाही लागायचं, तोंडी नाही लागायचं. हो बाई, बरोबर बोलली माहिती, तू बरोबर बोलली, बरोबर बोलली बाई. जसं तुझ्या मन आहे माय तसं तुझ्या पोरीचं लग्न कर, अशा लोकांच्या नांदी नको लागू. लोकांचं काम काय बोलणं. हां, आपल्याला पाहा लागते आपल्या घरात कसं आहे काय आहे, आपल्याला आपलं माहीत. हां, नाही तू बरोबर करू राहिली, कोर्ट मॅरेज करू राहिली, बरोबर आहे. आणि अजून माय तोंड खोलशील तर मग अजून माय तोंड खुलून जाईल. हां, म्हणून तू या झाक झाकलेला आहे आम्ही ना, झाकून राहू दे. हां, माय तोंड काही तू खोलू नको. हां, मग माय तोंड खोलीन ना तर मग बुराट काम होऊन जाईल. म्हणून म्हटलं मी चूप आहो, शांत आहो, तर मला शांत राहू दे. आणि माया नांदी तू लागू नको. माया पोरीच्या बारात अनाप शनाप बिलकुल मी ऐकीन नाही. हां, तुही पोरगी आहे ना, तुही पोरगी माई पोरगी आहे. हां, मी तुझ्या पोरीले माई पोरगी मानतो. हां, अन तू नको मानू मा पोरीले. हां, तुही पोरगी मानू नको, पण मा पोरीच्या बारात अनाप शनाप बी काही बोलू नको. नाही तर मायापेक्षा बुरी बाई कोणी राहणार नाही. हां, चांगले ठोकूनच काढीन म्हटलं तुले. हां, मी काही बोलत नाही याचा अर्थ हा नाही की मला बोलता नाही येत, सर बोलता येते मला. पण आपण कसं म्हणतो, जाऊ द्या बा चुप बसा, जाऊ द्या बापा चुप बसा. तू फायदा उचलू राहिली का? नाही हो माय, मी काय फायदा उचलू. आणि चालली मग मी चालली. बाई तुम्ही ना बरंच झालं त्या बाईची सटक काढली. मला त्या बाईचा स्वभाव काही बरोबर वाटूच नव्हता राहिला. बरं झालं तुम्ही सटक काढली. नाही ना काकू, लय दिवसाची हिची सटक काढायची होती. येऊन जाऊन मा पोरीला कधी नावच ठेव, मा पोरीला कधी नावच ठेव. हां, हिची सटक काढायचीच होती मला. बरंच झालं हे आली माझ्या आडसट्ट्यातनी, हिची सटकच काढली मी ना. लय दिवसाचं माझ्या दिमागात नाही होतं, हिची सटक काढायचीच होती मला.